Rajveer, in which standard are you?
I am in fifth standard.
काही वाक्य मी तुला बोलणार आहे, चटकन तुला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे. तू इंग्रजी बोलतो का?
Do you speak English?
Tu English का बोलतो?
Why do you speak English?
Tu English केव्हा बोलतो?
When do you speak English?
ती अभ्यास करते का?
Does she study?
ती अभ्यास का करते?
Why does she study?
ती अभ्यास केव्हा करते?
When does she study?
त्यांना अभ्यास केलेला आहे का?
Has she studied?
त्यांना अभ्यास का केलेला आहे?
Why has she studied?
मी सकाळपासून इंग्रजी शिकवत आलेलो आहे.
I have been teaching English since morning.
तू सकाळपासून इंग्रजी शिकवत आलेला आहे का?
Have you been teaching English since morning?
तुझ्याकडे मोबाईल आहे का?
Have you a mobile?
तुझ्याकडे कोणता मोबाईल आहे?
Which mobile have you?
तिच्याकडे मोबाईल आहे का?
Has she mobile?
तिच्या मोबाईलला वॉरंटी आहे का?
Does her mobile have warranty?
Very good. Does her mobile have warranty? हा मुलगा कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. तू काल सकाळी लवकर उठला का?
Did you get up early in the morning?
तू सकाळी केव्हा उठला?
When did you get up in the morning?
तू का बरं उठला?
Why did you get up?
तू केव्हा उठला?
When did you get up?
तू हुशार आहे का?
Are you clever?
ती मॅड आहे का?
Is she mad?
तू कुठे होता काल?
Where were you yesterday?
Where were you yesterday? तुझे वडील कुठे होते?
Where was your father yesterday?
तुझी मम्मी तुला मदत करते का?
Does your mother help you?
तुझी मम्मी तुला मदत का करते?
Why does your mother help you?
ती तुला गोष्टी सांगते का?
Does she tell you stories?
Does she tell you stories? ती तुला गोष्टी केव्हा सांगते?
When does she tell you stories?
तू दात घासतो का?
Do you brush teeth?
तू दात घासलेले आहे का?
Have you brushed teeth?
काल तू दात घासले का?
Did you brush teeth?
Did you brush teeth? या मुलाला कोणतंही वाक्य जर मी बोललो तर तो चटकन इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. काही वाक्य मी बोलणार आहे, तुला चटकन इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे. एक कुत्रा होता, तो एकदा जंगलामध्ये गेला.
There was a dog. Once he went in a forest.
त्याचं नाव मोती होतं.
His name was Moti.
तो वेडा होता.
He was mad.
तो भुकेलेला होता.
He was hungry.
त्याला एक हाडूक सापडलं.
He found a bone.
त्यानं ते तोंडात पकडलं.
He caught in his mouth.
त्याला आनंद झाला.
He became very happy.
तो नदीवर गेला.
He went on river.
तो पाण्याजवळ बसला.
He sat near water.
त्यानं पाण्यात पाहिलं.
He saw in the water.
त्याला पाण्यात त्याचं रिफ्लेक्शन दिसलं.
He saw his own reflection.
त्याला खूप राग आला.
He became very angry.
तो भुंकला.
He barked.
Bone पाण्यात पडलं.
Bone fell into the water.
तो रडायला लागला.
He started to cry.
ही गोष्ट मी त्याला सांगितलेली आहे. इंग्रजीमध्ये असं म्हणतात, नो क्वेश्चन्स नो इंग्लिश. आता मी काही वाक्य बोलणार आहे, तुला त्याचं चटकन ट्रान्सलेशन करायचं आहे. एक कुत्रा होता का?
Was there a dog?
त्याचं नाव मोती होतं का?
Was his name Moti?
तो भुकेलेला होता का?
Was he hungry?
तो गेला का?
Did he go?
तो कुठे गेला?
Where did he go?
त्याला एक हाडूक सापडलं का?
Did he find a bone?
त्याला कोणतं बोन सापडलं?
Which bone did he find?
मग त्याला आनंद झाला का?
Did he become happy?
त्याला आनंद का झाला?
Why did he become happy?
मग त्यानं ते बोन तोंडात पकडलं का?
Did he catch the bone in his mouth?
मग तो कुठे गेला?
Then where did he go?
तो का बरं गेला?
Why did he go?
तो कुठे बसला?
Where did he sit?
तो का बरं बसला?
Why did he sit?
त्यानं पाण्यात पाहिलं का?
Did he see in water?
त्यानं पाण्यात का पाहिलं?
Why did he see in water?
त्याला दुसरा कुत्रा दिसला का?
Did he see another dog?
तो भुंकला का?
Did he bark?
Bone पाण्यात पडलं का?
Did bone fall in the water?
Did bone fall in the water?
कोणतंही वाक्य जर मी त्याला बोललो तो चटकन इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. राजवीर, तू कोणता क्लास जॉईन केलेला आहे?
Which class have you joined?
Tu V T Shinde's class join केलेला आहे का?
Have you joined V T Shinde classes?
Tu V T Shinde's classes हे ॲप डाउनलोड केलेलं आहे का?
Have you downloaded V T Shinde's classes app?
Very good. Have you downloaded V T Shinde's classes app? हा पाचवीचा मुलगा आहे, चटकन तो कोणतेही वाक्य ट्रान्सलेट करू शकतो. याला कोणत्याही वाक्यावर चटकन प्रश्न विचारता येतात. मी काही वाक्य बोलणार आहे, चटकन त्याच्यावर तुला प्रश्न बनवायचे आहे. She plays cricket.
Does she play cricket?
हा व्हर्बल क्वेश्चन आहे. याचे डब्ल्यू एच क्वेश्चन्स कसे तयार करशील तू?
What does she play? When does she play? Why does she play? With whom does she play? How does she play? How long does she play? How far does she play? With
Very good. He reads English.
Does he read English?
W H questions.
What, what does he read? When does he read? Where does he read? Why does he read? Which story does he read? Whose story does he read? With whom does he read? How long does he read? How does he read? How many times does he read?
Very good. कोणत्याही वाक्यावर तो चटकन प्रश्न बनवू शकतो आणि हा जो रिझल्ट त्याला आलेला आहे तो V T Shinde spoken kit and classes मधून आलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला असा रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही आमचे फिजिकल क्लासेस जॉईन करू शकता किंवा तुम्ही आमचं V T Shinde's classes हे ॲप डाउनलोड करू शकता किंवा ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून देखील तुम्ही संपर्क साधू शकता. अजून मी या मुलाची टेस्ट घेणार आहे. Rajveer, tell me about your family.
My family. We live in Sangamner. There are four members in my family. My father, mother and sister. My father is an advocate. He works in an office. He does exercise every day. My mother does all the work at home. She takes studies of us at home. I am in fifth standard. My younger sister is in second standard. We study together. My sister is naughty. Our parents look after us. They give us good food, good clothes and good education. We love them and they love us.
Very good, very good. बघा, स्वतःचे इंट्रोडक्शन देखील त्यांनी किती छान प्रकारे सांगितलेले आहे. काही प्रश्न मी तुला विचारतो. तुमच्या फॅमिलीमध्ये किती मेंबर्स आहेत?
How many members are there in your family?
तुझे वडील ॲडव्होकेट आहेत का?
Is your father an advocate?
तुझी बहीण दुसरीमध्ये आहे का?
Is your younger sister is in second standard?
ती तुझा अभ्यास घेते का?
Does she take your studies?
तुझी मम्मी तुला गोष्टी सांगते का?
Does your mother tell you stories?
कोणतंही वाक्य त्याला ट्रान्सलेट करता येतं. काहीही जरी त्याला विचारलं तर तो चटकन ते ट्रान्सलेट करू शकतो. तो प्रश्न बनवू शकतो, वाक्यरचना बनवू शकतो आणि हे खूप छान पद्धत आहे. जर तुम्हाला मित्रांनो अशा पद्धतीचा रिझल्ट जर पाहिजे असेल तर त्वरित तुम्ही आमचं V T Shinde spoken kit and classes हे ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या ॲपमध्ये आम्ही भरपूर कोर्सेस दिलेले आहेत. साठ ते नव्वद दिवसांचा एक स्पोकन इंग्लिशचा कोर्स आहे, अतिशय कमी किमतीमध्ये आहे. प्रथम तुम्ही त्यामधले काही व्हिडिओज बघा, दहा दिवसापर्यंतचे व्हिडिओज आहेत आणि जर तुम्हाला ते व्हिडिओज आवडले तरच तुम्ही पुढचा कोर्स तुम्ही बाय करू शकता आणि कोर्स देखील खूप सुंदर आहे. हे खूप सुंदर शेड्यूल आहे आणि हे एक टेक्निक आहे. आमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला असा रिझल्ट मिळतोच, कारण आमचं टेक्निक हे खूप वेगळं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आमच्याकडे चार पुस्तकं देखील आहेत आणि जर तुम्ही संगमनेरमध्ये राहत असाल तर तुम्ही आमच्याकडे क्लासेस जॉईन करू शकतात. लहान मुलांच्या ह्या स्वतंत्र बॅचेस असतात, मोठ्या मुलांच्या बॅचेस स्वतंत्र असतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा यूट्यूब चॅनल बघायचा असेल तर you can speak English kit हा आमचा हिंदीचा यूट्यूब चॅनल आहे आणि V T Shinde's classes हा मराठीचा यूट्यूब चॅनल आहे. तर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करून त्यामधील तुम्ही व्हिडिओज बघू शकतात आणि स्टेप बाय स्टेप पुढे जाऊ शकता.